रोहा राममारुती चौकात असलेले मारुतीचं मंदिर हे तीनशे ते साडेतीनशे वर्षापूर्वीचं असल्याचं बोललं जात आहे. हे मंदिर रोहा शहराच्या वेशीवर असल्यानं त्या मारुती मंदिराचा जीर्णोद्धार रोहेकरांनी एकोणीसशे एकोणतीस साली सातशे छप्पन्न रुपये खर्च करून दगडी माती, लाकूड व कौलांचा वापर करून शहाण्णव वर्षापूर्वी उभारला होता. आता शहाण्णव वर्षानंतर पुन्हा खासदार सुनील तटकरे आणि रोहेकरांच्या संकल्पनेतून हे मंदिर नव्यानं उभारण्यात आलंय. श्रावणातील पहिल्या शनिवारी त्याचं विधिवत पूजन, आरती व प्राणप्रतिष्ठा करून रायगडचे खासदार सुनील तटकरे व सौ वरदा तटकरे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. यानंतर मुंबईच्या मरीन ड्राईव्हच्या धर्तीवर ज्या पद्धतीनं लाइटिंग करण्यात आलंय त्याच पद्धतीनं रोहा शहराच्या मुख्य रस्त्याच्या मध्यभागी हायमॅक्स दिव्यांच्या प्रकाशात रोहा शहर क्वीन नेकलेस घातल्याप्रमाणे उजळून निघालं. यानंतर रोहा शहरातील नवीन पिढीला सुदृढ आणि निरोगी आरोग्य लाभावं या दृष्टिकोनातून नव्याने व्यायामशाळेचंही लोकार्पण करण्यात आलं. यावेळी रोहा अष्टमीतील नागरिक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भक्तिमय पद्धतीची उंची इतक्या मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहेच. रोहेकरांची उंची तर खूपच आहे आणि एक रोहेकर नागरिक म्हणून संसदेमध्ये जातो त्याला अभिमान वाटतोच. महाराष्ट्रामध्ये फिरत असतो, मराठवाड्यामध्ये फिरलो, उत्तर महाराष्ट्रात, विदर्भात, अमरावतीमध्ये सगळीकडे फिरत असताना एक भावना मनामध्ये सतत असते की मी रोहेकर आहे. तर वावरत असताना अशा पद्धतीने वावरतो की माझ्या रोहेकरांना मान अजिबात खाली घालवणार खाली लागणार नाही याची खबरदारी घेऊनच मी आयुष्यभरामध्ये वावरत आलो, त्याचाही उल्लेख या ठिकाणी करतो. किती रोहेकरांची मान मी उंचावली मला माहीत नाही, मी ते कधी आयुष्यात म्हणणार नाही. जे काय झालं ते रोहेकरांच्या आशीर्वादातून त्या ठिकाणी मिळालं, तालुक्याच्या आशीर्वादातून मिळालं, जिल्ह्याच्या आशीर्वादातून मिळालं. पण आपल्या हातून आपल्या गावाच्या, आपल्या परिसराच्या प्रतिमेला जराही धक्का लागणार नाही याची खबरदारी मी, अदिती, अनिकेत आम्ही सातत्याने त्या ठिकाणी वावरताना करत असतो आणि त्याच्यातून अनेक गोष्टी साकार झालेल्या पाहायला मिळतात. हनुमान टेकडीचा परिसरसुद्धा आपण गेला तर हनुमान टेकडीचा परिसरसुद्धा निसर्गरम्य झाला. रोह्याचं विहंगम दर्शन कुठून बघावं तर हनुमान टेकडीवरती जावं, हनुमानाच्या चरणी नतमस्तक व्हावं. आणि ज्या कल्पकतेने आदिती अनिकेतने ते सगळं वास्तुविशारदाच्या माध्यमातून तयार केलं. मी आधी तिथे गेलो नव्हतो, म्हणजे मी राज्यमंत्री असताना, दिलीपभाई नगराध्यक्ष असताना त्याचं एकदा काम केलं, पण त्याच्यानंतर तितकीशी काय देखभाल राहू शकले नाही. पण आता ते सगळं पाहिल्याच्या नंतर खूप मानसिक समाधान वाटते की माझं रोह वीस पंचवीस वर्षामध्ये बदललं. कौलारू वाडे, कौलारू इमारती, कौलारू घरं ही आता नाहीत, त्यामुळे आता पाच, दहा, पंधरा, वीस मजल्याच्या इमारती उभ्या राहिल्यात. टोलेजंग इमारती आज आहेत, अजूनही खूप टोलेजंग इमारती उभ्या राहतील, पण टोलेजंग इमारतीवरतीच आमच्या मनातल्या टोलेजंग श्रद्धेच्या भावनासुद्धा इतक्याच उंचावणार आहे, त्याच्यात कोणाच्या मनामध्ये शंका घेतात. विहंगम दृश्य आपण त्या ठिकाणी त्यानिमित्ताने बघत आहोत.
पाऊस नसेल तर इथून सगळेजण चालतच जाऊ. मी अनेक वेळेला बोलत आलो की रोह्याचा क्वीन्स नेकलेस मला करायचा. अनेकांनी टीका टिप्पणी केली, शब्द दिला, कधी क्वीन्स नेकलेस उभा राहणार आहे माहीत नाही, शब्द असेच हवेत विरतील, मतं घेऊन झाला सुनील तटकरे, आदित्य तटकरे, अनिकेत तटकरे तसंच वाऱ्यावरती राहील. वेळ जातो एखादी गोष्ट चांगली होण्यासाठी आणि मनाजोगती होण्यासाठी. आज येताना खूप समाधान वाटलं की मरीन ड्राईव्हच्या क्वीन्स नेकलेसला जसंच आज विहंगम दृश्य दिसतंय तसं आता आपण त्यावेळेला तिथं लाईट लावू त्याला तसंच किंवा त्याच्यापेक्षा काकणभर सरस रोह्याचं विहंगम दृश्य तुम्ही आम्ही नजरेमध्ये साधू शकतो. हे सगळं करण्याचं बळ आपल्या सर्वांच्या आशीर्वादातून त्या ठिकाणी मिळालं आणि त्याच्यातून यशस्वीपणाची वाटचाल या ठिकाणी निमित्ताने होते. किमान एका वर्षात साडेसात हजार तरुण तरुणींना उद्याच्या भविष्यामध्ये येणाऱ्या कारखानदारीमध्ये स्वतःच्या पायावरती उभा राहण्याचं सगळं तंत्रज्ञान त्या रोह्याच्या इमारतीतून रोह्यापुरता सीमित नव्हे तर रायगड आणि कोकणातल्या सगळ्या मुला मुलींच्यासाठी त्या ठिकाणी उभं राहिलं. भक्तिभावाची मंदिर उभी राहिली, पण भक्तिभावाच्या मंदिराबरोबर उद्याची वाटचाल करण्यासाठी आवश्यक जे जे तंत्रज्ञान आहे ते माझ्या या सगळ्या परिसरामध्ये मिळेल अशा पद्धतीची खबरदारी घेऊन आपण त्या ठिकाणी काम करण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करू. नाट्यगृहाचं लोकार्पण होईल त्यावेळेला आपण बघू की मुंबईमध्ये सुद्धा नाट्यगृह अशी नाहीत, पुण्यामध्ये सुद्धा नाहीत, अख्ख्या महाराष्ट्रात जे नाट्यगृह नाहीत ते माझ्या रोह्यात आहे याचा मला अभिमान त्यावेळेला वाटेल. त्यावेळेला आपण सगळेजण त्याचे साक्षीदार नक्कीच त्या ठिकाणी असू. रोह्यातील अतिशय पुरातन प्राचीन असलेल्या हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार आमदार आदिती मी असेल, अनिकेत असेल आणि विश्वस्त आनंद कुलकर्णी, किशोर जैन, अरुण करंबे आणि सर्व तमाम रोहेकर हनुमान भक्तांच्या माध्यमातून आज त्या ठिकाणी शहाण्णव वर्षाच्या कालावधीच्या अंतर झालं. मला खूप श्रद्धापूर्वक समाधान या गोष्टीत आहे की माझ्या रोह्याची ओळख राम मारुती चौक, प्रभू रामचंद्राचं मंदिर समोर, एका बाजूला हनुमानाचं मंदिर समोर आणि त्या ऐतिहासिक असलेल्या चौकाने अनेक विचारवंतांच्या वेगवेगळ्या सभाही ऐकलेल्या आहेत. पण आज हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार ज्या पद्धतीने झाला त्याचा अतिशय श्रद्धेने मनापासून या साऱ्या गोष्टीचा मला आनंदही आहे आणि अभिमान एक भक्त भाविक म्हणून त्या ठिकाणी निश्चितपणाने आहे.
सर, आपण आज रोहाच्या विकासामध्ये आज आपण एक क्वीन नेकलेसची स्वप्न पकडली, ते आज पूर्ण केली, याकडे कसं बघताय?
अनेक वर्षापासून माझं सतत मनामध्ये होतं की रोह्यातला हा मुख्य रस्ता हा चांगला झाला पाहिजे, म्हणूनच या रस्त्याचं काम ह्या अंतर्गत मी प्रस्तावित केलं. नगरपालिका हद्दीतील सगळा रस्ता आपला कॉन्क्रिटीकरणाचा उत्तम रुंदीचा झाला. अशा वेळेला डिवायडर करावा अशी पहिल्यापासून कल्पना होती, पण थोडा विरोध झाला. पुन्हा तमाम रोहेकर नागरिकांना, व्यापारी मित्रांना विश्वासात घेतला, आता डिवायडर झालं. त्याच वेळेला मी आश्वस्त केलं होतं रोहेकरांना की वीस नेकलेसच्या धर्तीवरतीच इथे जुन्या पद्धतीचं, म्हणजे ज्याला आपण आयकॉनिक म्हणू शकतो किंवा हेरिटेज पैचं म्हणू शकतो, अशा पैचं आपण त्या ठिकाणी नेत्रदीपक पद्धतीची आज लाईटची व्यवस्था त्या ठिकाणी केली आहे. आणि कोणी रोहेकर नागरिक किंवा रोहा शहरामध्ये येणारा कोणी प्रवासी असेल, प्रांतस्थ असेल, हनुमान टेकडीवरनं सुद्धा हे नयनरम्य दृश्य बघू शकतो किंवा शहरातून मुख्य रस्त्यावरनं चालताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. शहरामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी अनेक चौकांच्यामध्ये आपण हायमास दिवे उभे केलेले आहेत. त्यामुळे या सर्व कामांच्यामध्ये पेट्रोलियम आणि नॅचरल गॅस कमिटीचा स्टँडिंग कमिटीचा अध्यक्ष म्हणून मी बी पी सी एलला विनंती केली. त्या बी पी सी एलचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो आणि रोह्याच्या सौंदर्यामध्ये एक भर टाकणारं एक उत्तम काम आज रोहेकरांसाठी आणि येणाऱ्या प्रत्येकांच्यासाठी समर्पित भावनेने या ठिकाणी लोकार्पित करता आलं, त्याचाही आनंद व्यक्त.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.